घड्याळाच्या माणसांनी आणलं.
कोण? नाव
घड्याळाच्या माणसांनी.
रटले मी इथं. कुठं गेलात मला माहित नाही. घरनं फोन यायला लागले, घरनं फोन यायला लागले. राखेचा डबा ओतून तिकडे म्हणून सांगितलं.
आम्हाला दोघांना एक वडापाव गरम झालं पाणी आम्ही कुठून ठेवले. आता किती वाजले? एका वडापावावर आहे आम्ही.
कुणाच्या सांगण्यावर तुम्ही हे काम करत आहात?
झालं नेमकं काय राड?
काय विषय झाला, यांनी प्रचार म्हणून आणलंय आम्हाला इथं सकाळपासून. गाड्या भाड्याने 12 केल्यात. काय गाड्या 12 भाड्याने केल्यात आणि आता 40 बाया सकाळ 8 वाजल्यापासून थोडं सुद्धा खाल्लं नाही, पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं. आणि आता पैसे मागितल्यावर म्हणतात तुम्ही दुसऱ्या पक्षाची माणसं आम्हाला आणलंय ती काय त्याचं नाव रे?
कोणी आणले तुम्हाला?
घड्याळाच्या माणसांनी आणलं.
कोण? नाव नाव काय त्याचं?
घड्याळाच्या माणसांनी. काय त्याचं नाव आहे? कुठे गेला रे?
माणसाचं नाव काय?
बघा तिकडे, बघा तिकडे. पैसे ठरले होते एका जणाला 700 रुपये.
एक दिवसाचे का?
आणि एका गाडीला 3,500 रुपये.
एका गाडीत 3,500.
ते बी फक्त 2 वाजेपर्यंत. आता त्यांनी आम्हाला ते बी फक्त 2 वाजेपर्यंत.
एका गाडीत 3,500.
आता त्यांनी आम्हाला 8 वाजेपर्यंत थकवले. आता 9 वाजले तरी आम्हाला पैसे देत नाहीत ती. राष्ट्रवादी काँग्रेस.
कुठल्या गावचे तुम्ही?
गड्या आम्ही निमगाव केतकीचे, सगळ्या बाया निमगाव केतकीचे आहेत. कळसच्या काय आहेत, काही वालचंदनगरच्या आहेत.
आम्ही गरम आहे. आम्हाला दोघांना एक वडापाव गरम झालं पाणी आम्ही कुठून ठेवले. आता किती वाजले? एका वडापावावर आहे आम्ही. आणि हजेरी किती किती म्हणले ती? हा.
ती माणूस घ्या तुम्ही ना, ती माणूस जिल्हा बघितल्या ती गाड्या.
नाही, पण आता किती वाजले आता?
कुणी बोलवलं होतं तुम्हाला? कुणी बोलवलं होतं?
काय ती पिझ्झा कुठे गेला ते काय त्यांनी कुठे गेला होता? होता की आता बोलत होता.
नाव काय? ज्यानं बोलावलं होतं त्याचं नाव काय?
हे काय नाव इथं समोर त्याचं नाव लक्षात येईना.
चल.
काय प्रकार आहे इथं?
काय प्रकार आहे?
महिला तुमच्या नावानं बोंब मारत आहेत. काय प्रकार आहे नेमका? त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना हजेरी 400 रुपये हजेरी देतो, काय 400-500 रुपये हजेरी देतो म्हणून घेऊन आलेला आहे. हा प्रकार काय बरोबर आहे का? कुणाच्या सांगण्यावर तुम्ही हे काम करत आहात? बोला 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 बोला.
काय नाही, सकाळपासून असं सोंग चालू आहे. फक्त 10 मिनिटात देतो, 15 मिनिटात देतो.
हे खरं आहे का? पण हे जे तुमच्यावर ब्लेम करतात ते खरं आहे का ते?
तुमच्यावरती त्यांना आरोप केलेला खरा आहे का?
ते पैसे देतो म्हणले होते असं तुम्ही म्हणाले त्यांना, ते खरं आहे का? ह्या महिलांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर नाही दिले तर ते स्टेजवर जाणार आहे तिकडे.
आपण कोण आहे?
ड्रायव्हर आहेत का?
त्या बाया ज्याच्या ते पैसे आणाय गेल्या, तुला रटवील मी इथं. कुठं गेलात मला माहित नाही. घरनं फोन यायला लागले, घरनं फोन यायला लागले.
सगळे आणणार आहे सगळे.
राखेलचा डबा ओतून देत नाही, पेटवून मग चांगली. तिथं बीपी वाढायला लागलाय, घरनं फोन येतात आमच्या, माहिती का तुम्हाला?
सिद्धार्थला माझा बोन घेऊन यायला हवं. माझा बोन घेऊन या. इंदापूरमध्ये राष्ट्रवादीचा प्रचार करण्यासाठी घेऊन आलेले आहेत. बऱ्याचशा गाड्या घेऊन आलेल्या आहेत. इथे एक आजी आहे, आजी रडत आहे. ते सकाळपासून जेवलेलं नाही. इथं हजारो महिला आहेत, त्या सकाळपासून जेवलेल्या नाही. त्यांना घेऊन येणारा हा माणूस आहे इंदापूरमध्ये दर्गा मस्जिद चौकामध्ये. आता हो माणूस बोलायला सुद्धा तयार नाही.
ए सिद्धी, मागे मोबाईल.
ह्या माणसाला कुणी इथं आणलंय, या महिलांना कुणी घेऊन यायला लावलं? हा माणूस एकही शब्द बोलत नाही. हा इंदापूरमध्ये इतका संताप येणारजनक असा प्रकार घडत आहे, तरीही हा माणूस गप्प बसलेला आहे. तुम्हाला कोणी आणायला लावलं या महिलांना? बोला, काय तर उत्तर द्या.
हवा येऊ दे त्यांना,
त्यांना हवा येऊ दे.
साईडला सगळं त्यांना हवा येऊ द्या, थरथर कापायला लागल्या तर.
आजीचे.